डोंबिवली MIDC स्फोटात श्रीवर्धन येथील तरुणीचा होरपळून दुर्दैवी अंत. कदंब कुटुंबासह कोलमांडले गावावर दुःखाचा डोंगर. काल डोंबिवलीमध्ये MIDC स्फोट झाला आणि काही क्षणात ही वार्ता वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली. MIDCमध्ये झालेला स्फोट एवढा भयानक होता की त्याचे परिणाम 2 किलोमीटरपर्यंत जाणवले. अनेक घरांचे, दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. एखादा भूकंप झाल्यावर परिस्थिती निर्माण होते अशी घटना काल घडली होती. स्फोटाच्या भीषण आवाजाने व आगीच्या लोळाने अख्खी डोंबिवली हादरली. या अपघातात अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहेत, तर अनेक जण जखमी आहेत. ज्या कंपनीमध्ये स्फोट झाला त्याच कंपनीमध्ये श्रीवर्धन तालुक्यातील कोलमांडले गावची रोहिणी चंद्रकांत कदम ह्या तरुणीचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रोहिणी ही मागील 2 महिन्यापासून ह्याच कंपनीमध्ये काम करत होती. ती स्फोट झालेल्या MIDC शेजारीच काहीशा अंतरावर आपल्या कुटुंबासहित राहत होती. रोहिणी फक्त 25 वर्षाची, अत्यंत नम्र आणि प्रेमळ अशी ओळख गावात रोहिणीची होती. ऐन तारुण्यात तिच्यावर मृत्यूने घातलेला घाला ही घटना मनाला चटका लावणारी होती. रोहिणीच्या पश्चात तिची आई, बाबा, बहीण आणि भाऊ आहेत. रोहिणीच्या मृत्यूची माहिती तिच्या गावी व तालुक्यात कळताच सर्वत्र शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर श्रीवर्धन तालुक्यासह raigad जिल्ह्यातील नागरिक शोक व्यक्त करत आहेत. स्फोट झाल्यानंतर शासनाकडून आर्थिक मदत मृत पावलेल्या कुटुंबियांना जाहीर करण्यात आली आहे. मात्र फक्त मदतीच्या घोषणा करण्यापेक्षा ह्या प्रकाराची सखोल चौकशी करण्यात येऊन दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.